कोल्हापुरातील शिवाजी पेठ इथल्या प्रिन्स शिवाजी मराठा बोर्डिंग हाऊस या संस्थेला ग्रहण लागलंय. या संस्थेत नोकर भरतीत भ्रष्टाचार झाल्याचा आरोप लोककल्याण फाउंडेशनकडून केला जातोय. यासोबतच चेअरमन के जी पाटील यांची एकाधिकारशाही, सभासदांना बोलावून सर्वसाधारण सभा न घेणं आणि आर्थिक अनियमितता या सर्व कारभाराविरोधात संस्थेच्या प्रवेशद्वारावर आज जोरदार निदर्शनं करण्यात आली. कोल्हापुरातील श्री प्रिन्स शिवाजी मराठा बोर्डिंग हाऊसमध्ये विद्यार्थी घडवण्याचं काम होतंय. या संस्थेत स्वातंत्र्य चळवळीतील लोकांनी योगदान दिलंय. Kolhapur जिल्ह्यातील अनेक नामवंत मुलं या शिक्षण संस्थेत घडलीत. मात्र गेल्या काही महिन्यांपासून या शिक्षण संस्थेत भ्रष्टाचार आणि अनियमितता यामुळे कारभार बिघडल्याचा आरोप लोककल्याण फाउंडेशनकडून करण्यात आलाय. या विरोधात सुहास साळोखे, कॉम्रेड चंद्रकांत यादव, विजय साळोखे, जगन्नाथ सूर्यवंशी, संजय पडवळ, चंद्रकांत सूर्यवंशी यांनी उभा मारुती चौकात सह्यांची मोहीम घेतली होती. संस्थेचे चेअरमन आणि कार्यकारी मंडळ घटनाविरोधी काम करत असल्याचा आरोप सुहास साळोखे यांनी केला.
के जी पाटील चेअरमन झाल्यानंतर संस्थेचा भ्रष्ट मार्ग चालू झाला. आज या संस्थेत नोकर भरती भ्रष्टाचार झाला. संस्था सगळ्या गोष्टीत ॲडजस्टमेंट अर्थव्यवहार चालू झाले. संस्था चालू करायला मूळ उद्देश जो शाहू महाराजांचा होता की प्रिन्स शिवाजी मराठा बोर्डिंग, ही बोर्डिंगच स्थापन जी बंद करून टाकली. ती जो व्यक्ती बोर्डिंगला शिकला असेल अशा व्यक्तीला आम्ही सभासद करून घेणार, पण अशा व्यक्तीला आज बोर्डिंग बंद झाल्यामुळं सभासद होऊ शकत नाही. बरोबर, आम्ही कॉम्रेडांनी आम्ही गेलो होतो की बाबा ही संस्था संस्थेत सभासद करून घ्या, शिवाजी पेठेतल्या मंगळपेठेत लोकांना सभासद करून घ्या. आज पाच वर्ष जनरल बॉडी झालेली नाही. ज्या आता जे न्यू कॉलेजचे प्राचार्य आहेत ह्यांच्यासुद्धा बाबतीत त्यांनी ॲडजस्टमेंट केल्या. आज शिक्षण भरतीत घोटाळा केला तर संस्थेच्या प्रत्येक कारभारात त्यांच्या ॲडजस्टमेंट आहे. संस्थेचं फर्निचर केलं, संस्थेचं बांधकाम केलं, संस्थेच्या सगळ्या गोष्टी केल्या. ह्या सगळ्या गोष्टी भ्रष्टाचार हा आत्ताच्या विद्यमान चेअरमननी केला आहे. आज आम्ही विद्यमान चेअरमन हटाव किंवा संचालक बोर्ड हटाव ह्या पद्धतीनं आम्ही रस्त्यावर उतरलो. आज बहुसंख्य शिवाजी पेठेतल्या नागरिकांनी आम्हाला पाठिंबा दिलेला आहे. आज ह्या पाठिंब्याच्या आधारावर आम्ही आज ही लढाई लढत आहोत आणि ह्या लढाईत आम्ही या चेअरमनला घरी घालवणार हे एक आमचा उद्देश आहे.
आज संस्थेच्या प्रवेशद्वारावर विविध आशयाचे फलक झळकवत प्रवेशद्वारावर तीव्र निदर्शनं करण्यात आली. संस्थेच्या कारभाराची चौकशी करण्याची मागणी कॉम्रेड अनिल चव्हाण यांनी केली आहे.
Prince Shivaji Maratha boarding
जरा थांबा की राव.
Prince Shivaji Maratha boarding या संस्थेच्या गैरकारभाराबद्दल मी त्याचं फक्त एकच उदाहरण इथं सांगणार आहे. अगदी गमतीचं तुम्हाला वाटेल असं. विचार करा, संस्थेच्या चेअरमननी या कॉलेजच्या प्राचार्यांना मुदतवाढ दिलेली आहे. म्हणजे मुदतवाढ देण्यासाठीचा अर्ज केला, चेअरमनच्या हस्ताक्षरातून जावा लागतो, सहीनं जावा लागतो. तो अर्ज गेला शिक्षणाधिकाऱ्यांच्याकडे. शिक्षणाधिकाऱ्यांनी शासनाने त्याला मान्यता दिली आणि हा भाग डोंगरी आहे असं म्हणून त्यांना मुदतवाढ दिली. डोंगरी आहे म्हणून मुदतवाढ दिली. आता डोंगरी आहे म्हणजे शासनाला माहिती आहे, प्राचार्यांना माहिती आहे, या संस्थाचालकांना माहिती आहे, पण लोकांचे पगार मात्र शहरी पद्धतीनं काढलेले आहेत. म्हणजे पगार काढताना शहरी पाहिजे आणि तुम्हाला मुदतवाढ देताना डोंगरी पाहिजे. डोंगरीसाठी जे भत्ते हे शहरीपेक्षा कमी आहेत. तर जर खरोखर हे डोंगरी भाग असेल तर या कॉलेजच्या सर्व प्राध्यापकांनी आणि प्राचार्यांनी हा विचार करायला पाहिजे.
या आंदोलनात शिवसेना संपर्क प्रमुख संजय पवार, विजय देवणे, बाबा इंदुलकर, बाबा पार्टे, गजानन विभूते यांच्यासह शहरातील विविध मान्यवर सहभागी झाले होते.